जय भवानी. कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या कृपाआशीर्वादाने आपणास सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य, समृद्धी, चांगले आरोग्य लाभो. सर्व मनोकामना पूर्ण होवोत, सर्व अडीअडचणी दूर होवोत, हीच भवानी मातेचरणी प्रार्थना. या नवरात्रीमध्ये आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अग तुळजापूरची अंबा कुलस्वामिनी, दर्शन दे जगदंबा एक धावणी. तुळजापूरची अंबा कुलस्वामिनी, दर्शन दे जगदंबा एक धावणी.
तुळजापूरची अंबा कुलस्वामिनी, दर्शन दे ग अंबा एकदावणी. तुळजापूरची अंबा कुलस्वामिनी, दर्शन दे ग अंबा एकदावणी.
दैत्यमर्दनी विश्वनंदिनी, दैत्यमर्दनी विश्वनंदिनी, एक धावणी तुळजापूरची अंबा कुलस्वामिनी, दर्शन दे जगदंबा एक धावणी.
तुळजापूरची अंबा कुलस्वामिनी, दर्शन दे ग अंबा एकदावणी. तुळजापूरची अंबा कुलस्वामिनी, दर्शन दे ग अंबा एकदावणी.
आदिशक्ती माता पार्वती तू,
आदिशक्ती माता पार्वती तू,
आदिशक्ती माता पार्वती तू,
आदिशक्ती माता पार्वती तू,
संकट समयी तारसी तू.
संकट समयी तारसी तू.
कृपा कर ग छाया दर्ग, कृपा कर ग छाया दर्ग, सोळा तुझा ग हा जा पाहुनी, सोळा तुझा ग हा जा पाहुनी, दर्शन दे जगदंबा जगदावनी.
अंबा कुलस्वामिनी, दर्शन दे ग अंबा एकदावणी. तुळजापूरची अंबा कुलस्वामिनी, दर्शन दे ग अंबा एकदावणी.
विश्वविधाती तू सुख कारणी,
विश्वविधाती सुखकारणी,
विश्वविधाती तू सुख कारणी,
विश्वविधाती तू सुखकारणी,
सर्व जगाची तू आहे कल्याणी.
आहे कल्याण.
कृपा कर ग छाया दर्ग, कृपा कर ग छाया दर्ग, ये ना घरी माझ्या तू पावनी, दर्शन दे जगदंबा जगदावनी.
तुळजापुरची अंबा कुलस्वामिनी, दर्शन दे माया एक धावणी. तुळजापुरची अंबा कुलस्वामिनी, दर्शन दे माया एक धावणी.
दैत मर्दनी विश्वनंदिनी, दैत मर्दनी विश्वनंदिनी, जगधावनी तुळजापूरची अंबा कुलस्वामिनी, दर्शन दे जगदंबा जगदावनी.
तुळजापुरची अंबा कुलस्वामिनी, दर्शन दे माया एक धावणी.
बोला तुळजाभवानीच्या नावानं उदय उदय, बोला देवीच्या नावानं उदय उदय.
माधव सुत केशवसुत देव अंबाबाई देवी सखे.
जगज्जननी अंबाबाई, देवी सखे जगज्जननी तुळजाबाई. उदक देवी तुळजाराणी सर्व जीवनकळा विडालावे सर्वार्थी अंतकरणी गंगा जलधाई वरुणी शीतल भावार्थ सुगंधमाळा सुगंधाच्या तुळशी माळा सद्गुरुवारी नारायणी पूर्ण ब्रह्मसुप्रदायिनी आदिशक्ती अवताराची सरस्वती हृदय चरणी विडाळ अंबाबाई अम्मिनाथाची आई दीन भक्त इच्छिदाशी शेष प्रसाद देई वासना जाडे मी पूजेला.